डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आव्हाडांचा निषेध असो.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
आणि बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि या आवाजचं करायचं काय? या आवाजचं करायचं काय?
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे या आवाजचं करायचं काय? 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड.
काय? हे जे आव्हाड आहे ते शाहू फुले आंबेडकर यांच्या नावाखाली नेहमी त्यांच्या नावाखाली म्हणजे जगतात, राजकारण करतात. त्यांनी आता परत एकदा दाखवून दिले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्यांनी सिद्ध केलं आहे की त्यांचं म्हणजे त्यांची लायकी काय आहे राजकारणातली, त्यांनी सिद्ध केले. आम्ही मागणी करतो सर्व बहुजन समाजाच्या वतीने की त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे आणि त्यांच्या आमदारकीचा राजीनामा त्यांनी द्यावा.
काही ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत, त्यांनी माफी देखील मागितली आहे, मात्र तरी सुद्धा रस्त्यावरती येऊन आक्रमक भूमिका मांडतात. पुढची दिशा काय असेल?
माफी मागायचा प्रश्न काय? त्यांच्यासारख्या माणसाने असं जर करणं म्हणजे माफी मागणं म्हणजे हे जाणून बुजून करायचं आणि माफी मागायचं हे थोडी चालणार आहे. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे, त्यांनी आमदारीचा राजीनामा दिला पाहिजे त्यांनी.
कशा प्रकारे आंदोलन केलं, काय काय केलं?
आज आता ते इथं नव्हते, नाही तर आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासलं असतं. आमच्याकडे पोस्टर होतं, आम्ही पोस्टरला काळं फासून आमच्या जी भावना होत्या त्या आम्ही व्यक्त केल्यात.
तुमचं नाव आणि पद?
माझं नाव प्रशांत मोरे, मी भारतीय BJPचा ट्रान्सपोर्ट सेल अध्यक्ष आहे.